म्हणजे ज्या घटना बिहारमध्ये घडत होत्या त्या आता कुठेही म्हणजेच महाराष्ट्रात सुद्धा घडत आहेत. सोलापूरमध्ये 3 दिवसांपूर्वी एका निर्दयी बापाने आपल्या पोटच्या 7 वर्षीय मुलीची हत्या करून तिला घराशेजारी पुरल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. आता या घटनेत मोठा खुलासा झालेला आहे. नक्की काय झालेलं आहे पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. अनैतिक संबंधातून ही हत्या झाल्याची माहिती समोर आली. आरोपी बापाचे आपल्या सासूसोबत अनैतिक संबंध होते. याची वाच्यता कुठे करू नये याच कारणावरून बापाने मुलीची हत्या केली. एके दिवशी आरोपी बाप आणि सासू अनैतिक जे संबंध होते ते करत होते आणि मुलीने पाहिलं. मग याची वाच्यात कुठे होऊ नये किंवा करू नये याच कारणावरून बापाने मुलीची हत्या केली. जावयाचे आपल्या सासूसोबत अनैतिक संबंध होते. त्या दोघांना चिमुकलीने नको त्या अवस्थेत पाहिलं. याची वाच्यता कुठे करू नये यासाठी निर्दयी बापाने आधी आपल्या मुलीचा गळा आवळून खून केला. नंतर तिचा मृतदेह घराशेजारी पुरला. ही चीड आणणारी घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुसूर गावात घडली. मुलीचा मृतदेह पुरलेल्या अवस्थेत आढळल्यानंतर गावकऱ्यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मुलीचा मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली, पण शवविच्छेदन अहवालातून धक्कादायक माहिती समोर आली. गळा दाबून मुलीची हत्या केल्याचे स्पष्ट झाले होते. ओगसिद्ध कोठे असे या आरोपी बापाचं नाव असून मुलीच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी विरोधात 103(1) 238 नुसार गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणजे ज्या घटना बिहारमध्ये घडत आहेत त्याच घटना आता महाराष्ट्रात सुद्धा घडू लागलेल्या आहेत. माणसांची मानसिक स्थिती कुठल्या थराला पोहोचलेली आहे याचा विचार आपण करूही शकत नाही. आता या बापाला तर फाशीही दिली गेलीच पाहिजे अशा कमेंट्स बऱ्याच युजरांच्या, अनेक लोकांचा रोष जो आहे व्यक्त होत आहे. परंतु या घटनांना कुठेतरी आळा बसायला पाहिजे असं सुद्धा अनेकांचं मत आहे. यामध्ये त्या मुलीची काय चूक होती असं सुद्धा अनेकांचं मत येत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.